आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेला लंडनच्या सेंट्रल बँकिंग या संस्थेचा 2025 या वर्षाचा डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अवॉर्ड जाहीर झालाय. बँकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी विकसित केलेल्या प्रवाह आणि सारथी या सॉफ्टवेअरसाठी हा पुरस्कार मिळालाय. या सॉफ्टवेअरमुळे रिझर्व्ह बँकेतल्या अनेक प्रक्रिया कागदविरहित झाल्या आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या सदेह वैकुंठ गमन अर्थात बीज सोहळा उद्या रविवारी श्री क्षेत्र देहू इथं होतो आहे. यंदा 375वा बीज सोहळा असून या सोहळ्यासाठी राज्यभरातून येणाऱ्या लाखो भाविकांना सोयी सुविधा देण्यासाठी देहू नगरपंचायतीकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. ई केवायसीसाठी संबंधित लाभार्थ्यांनी स्वस्त धान्य दुकानात समक्ष उपस्थित राहून ई पॉस मशीनद्वारे ई केवायसी पूर्ण करावी किंवा राज्य सरकारनं एनआयसीच्या सहकार्यानं लाभार्थ्यांच्या सोयीसाठी सुरू केलेल्या मेरा ई केवायसी ॲपच्या माध्यमातून आपल्या मोबाईलमध्ये ई केवायसी पूर्ण करावं असं सांगितलंय. ई केवायसी पूर्ण न केल्यामुळे अन्नधान्याचा लाभ बंद झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित लाभार्थ्याची राहील याची नोंद घ्यावी असं सांगण्यात आलंय. जर्मन भाषा मराठीतून शिकता यावी यासाठी बालभारतीनं जर्मन कोर्स बुक म्हणून एक पुस्तक प्रकाशित केलंय. या पुस्तकात जर्मन उच्चार देवनागरी लिपीतून देण्यात आले आहे. पंढरपुरात विठ्ठलाच्या मूर्तीवर रासायनिक लेपनाला मंदिर महासंघ तसंच वारकरी संघटनेनं तीव्र विरोध केलाय. मंदिर महासंघानं राष्ट्रीय संघटक सुनील घनवट यांनी ही भूमिका मांडल्याचं वृत्तसंस्थेनं म्हटलंय. यापूर्वी वर्ष 2020 मध्ये रासायनिक लेपन करण्यात आलं होतं. अशा पद्धतीनं वारंवार लेपन केल्यास मूर्तीवर विपरीत परिणाम होऊ शकतात. त्यामुळे रासायनिक लेपनास तीव्र विरोध करत असल्याचं महासंघानं म्हटलंय. नागपूर जिल्ह्यातील बुटीबोरी इथं उड्डाणपुलावरून काल कार कोसळून झालेल्या अपघातात एका तरुणाचा मृत्यू झाला तर एक व्यक्ती जखमी झाली आहे. हा अपघात बुटीबोरी तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावरील बुटीबोरी इथल्या टी पॉईंटजवळ झाला. राज्याच्या बहुतांश भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ दिसून येते. विदर्भातील अनेक जिल्ह्यात काल पारा 40 ते 41 अंश सेल्सिअस दरम्यान होता. नागपुरात 41.1 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली, तर चंद्रपूर इथं सर्वाधिक 41.8 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.